श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 327. उपशम प्रकरण सर्ग 13. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, आता तुझ्या मनात अशी शंका उत्पन्न होण्याचा संभव आहे की जर आत्मा आहे असे म्हणता तर त्याचा अनुभव का येत नाही? तसेच जगद्रूपाने कोण भासतो? याचे उत्तर असे आहे की जगद्रूपाने आत्माच भासमान होत आहे आणि कालक्रम देखील तोच आहे. तो आकाशाहूनही निर्मल असून अस्ति नास्ति स्वरूप तोच आहे. तो स्वयंप्रकाश व सर्वांचा प्रकाशक असल्याने तो आहे असे म्हणावेच लागते. परंतु चक्षुरादी इंद्रियांच्या योगाने गोचर होणाऱ्या स्थूलता, नीलता वगैरे गुणांनी रहित असल्यामुळे त्याचे स्वरूप अनुभवाला येत नाही व तो नाही असे वाटते. तो सर्व पदांच्या व उपाधींच्या अतीत असून अंतर्मुख होऊन तद्रूपत्वानेच जाणता येण्यासारखा म्हणजे स्वसंवेद्य असून त्याचे स्वरूप बाह्यवृत्तीच्या इंद्रियांना गोचर होणे अशक्य आहे. इंद्रियांची क्षमता एक वेळ बाजूला ठेवली तरी मन हे सूक्ष्म अर्थाचा निर्णय करण्याविषयी सक्षम आहे ना? मग ते तरी आत्म्याला का जाणत नाही असे तू विचारशील तर मन हे अविद्येचे कार्य असल्यामुळे ते आत्म्याचे दर्शन करून घेण्यास सिद्ध झाले की त्याचा अविद्येसह नायनाट होतो. त्यामुळे त्याच्या ठिकाणी आत्मदर्शनाचे सामर्थ्य नाही. अंधकार प्रकाशाजवळ जाताच त्याचा मागमूसही नाहीसा होतो. मग त्याला प्रकाशाचा अनुभव येणार तरी कसा? त्याचप्रमाणे आत्मदर्शनाबरोबर मन नाहीसे होत असल्यामुळे ते आत्म्याचे दर्शन करू शकत नाही. आता मनाचा उदय केव्हा होतो ते तुला सांगतो. ज्यावेळी स्वच्छतर आत्मसंवित बाह्य विषयांची संकल्पवशात इच्छा करू लागते त्यावेळी तिला पारमार्थिक आत्म्याचे विस्मरण आणि चित्तजन्य मिथ्या पदार्थांचे स्मरण होऊ लागते व त्या अनात्म पदार्थांच्या ठिकाणी मनाची प्रवृत्ती होऊ लागते. मनाची आत्मदर्शन करण्याची शक्ती ही त्याच्या उत्पत्तीलाच प्रतिकूल आहे. कारण परमपुरुषाचे संकल्पमय होणे याचेच नाव चित्त. संकल्पाचा त्याग करणे हे अचित्त आणि अचित्तता म्हणजेच मोक्ष होय. सारांश म्हणजे मन हे चित्ताच्या अधीन असल्यामुळे आत्मदर्शन हे मनाच्या उत्पत्तीलाच प्रतिकूल आहे. अतएव चित्ताचा जन्म हेच संसाराचे बीज होय.
संकल्पोन्मुख झालेल्या संवितचा म्हणजे चित स्वभावाचा थोडासा अन्यथा भाव झाला म्हणजे चित्ताचा जन्म होतो. निर्विकल्प स्थितीपासून च्युत झालेल्या चितची संकल्प कलंकित सत्ता म्हणजेच कलना असून ज्याप्रमाणे स्त्रीच्या संकल्पामुळे प्रजा प्रसवविषयी पुरुषाच्या शरीरावर रोमहर्षणादी भाव प्रकट होतो, त्याप्रमाणे जगत प्रसाराकरिता चैतन्याच्या संकल्पामुळे आत्म्यापासून मन उदय पावते. रामा, प्राणशक्तीचा निरोध केला म्हणजे मन आपोआप लीन होते, कारण आरसा नष्ट झाल्यावर आरशात पडलेले पदार्थाचे प्रतिबिंबही नष्ट होते. ज्याप्रमाणे आरशातील प्रतिबिंब हे आरशाचे कल्पित रूप आहे, त्याप्रमाणे मन हे प्राणाचे कल्पित रूप आहे. आता मन हे प्राणाचे कल्पित रूप आहे हे कशावरून असे म्हणशील तर असे आहे की जिवंत पुरुषाला दूर देशातील जो अनुभव येतो तो त्याच्या मनस्पंदनामुळे येतो, परंतु देशांतराचा मनाने होणारा संबंध आणि त्याचा तज्जन्य येणारा अनुभव हा प्राणास्पंद आणि ज्ञानांशरूपी चित्त यांच्या वाचून होणे शक्य नसल्यामुळे मनामध्ये स्पंद आणि ज्ञान या दोन्ही शक्ती आहेत असे मानणे भाग पडते. यास्तव मन हे प्राणाचेच रूप आहे असे म्हणण्यास हरकत नाही. अशा रीतीने प्राण व मन यांचा अत्यंत निकट संबंध असल्यामुळे प्राणनिरोधाच्या योगाने मनोनिरोध होतो. म्हणून प्राणनिरोध कसा करावा ते आता सांगतो. वैराग्य, प्राणायामाचा अभ्यास, समाधियोग, परमार्थबोध यांच्या योगाने व बाह्य विषयाकार होणे हे जे चित्ताचे व्यसन आहे ते घालविल्याने प्राणनिरोध साध्य होतो. कदाचित एखाद्या पाषाणामध्ये चलनशक्ती किंवा ज्वलनशक्ती संभवेल, परंतु मनाच्या ठिकाणी स्पंदशक्ती किंवा संवेदनशक्ती कदापि संभवणार नाही, कारण स्पंद ही प्राणवायूची शक्ती असून ती चलद्रूप आणि जड आहे आणि संवेदन म्हणजे ज्ञान ही आत्म्याची शक्ती असून ती नित्य, सर्वव्यापी व निर्मल आहे. परंतु प्राणाची स्पंदशक्ती व आत्म्याची संवेदनशक्ती यांचा संबंध झाला म्हणजे त्या ठिकाणी मनाची कल्पना उदित होते. परंतु हे मन मिथ्या असून त्याच्या ज्ञानालाही मिथ्या ज्ञान हेच नाव दिले जाते. हे मन म्हणजेच अविद्या, तीच विक्षेपशक्ती व तेच संसारादी विषप्रद असे महाअज्ञान होय. आता चितशक्ती आणि प्राणशक्ती यांच्या संबंधापासून उत्पन्न होणारी कल्पना केली नाही तर संसाराची भीतीच नष्ट झाली असे समजावे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.